नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्ममध्ये. तर पहा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरतीचा जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे आणि तीच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, बरेच उमेदवार ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलाय ते वाट पाहत होते ते म्हणजे पेपर पॅटर्नची. या ठिकाणी त्यांनी सिलेबस तुम्हाला सांगितला होता. सिलेबसमध्ये माहितीच आहे की आपले कॉमन सब्जेक्ट जे असतात म्हणजे आपलं मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता हे विषय आपल्याला होते. त्यासोबतच टेक्निकल सब्जेक्टसुद्धा राहणार आहे असंही त्यांनी सांगितलेलं होतं आणि टेक्निकलचा डिटेलमध्ये सिलेबससुद्धा दिलेला होता. पण नेमकं वेटेज किती आहे, नेमकं किती प्रश्न कोणत्या टॉपिकवर येणार हे मात्र सांगितलेलं नव्हतं. आणि आता त्याच संदर्भात जो काही ग्रुप टायमर आहे किंवा तुमचा पेपर पॅटर्न कसा राहील, कोणत्या विषयावर किती प्रश्न राहतील त्याची माहिती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली. आता तुम्ही जर फॉर्म भरलेला असेल तर खालील पदं पाहू शकता की परीक्षेसाठी हे जे पद आहे त्या पदाचा नेमका पॅटर्न कसा असणार आहे, म्हणजे अकाउंट क्लर्कपर्यंत. तर पेपर जो आहे तो तुमचा एकूण 4 ग्रुपमध्ये राहील आणि त्याचे ग्रुप जर आपण पाहिले तर ए, बी, सी आणि डी अशा पद्धतीचे 4 ग्रुप तुमचे राहणार आहे. पहिल्या ग्रुपमध्ये जर आपण पाहिलं ए ग्रुपमध्ये तर मराठी, इंग्रजी, त्यानंतर महाराष्ट्र महानगरपालिका कायदे ज्यावर 3 प्रश्न असतील, म्हणजे जो महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट आहे तो त्यांनी सेपरेटरित्या दिलेला आहे आणि त्यावर तुम्हाला 10 प्रश्न हमखास राहणार आहेत. म्हणजे 10 क्वेश्चन जे आपण पाहिले तर ते राहणार आहेत तुम्हाला महाराष्ट्र महानगरपालिका कायद्याच्या बेसिसवर. दुसरं मराठी, इंग्रजी राहणार आहे, त्यानंतर सामान्य ज्ञान असेल, रिझनिंग असेल आणि टेक्निकल जो काही तांत्रिक विषय तुमचा आहे तो सुद्धा इथे राहील. असा एकूण ग्रुप ए जो असणार आहे तो आपल्याला 25 प्रश्नांसाठी असेल. त्यासाठी एकूण कालावधी जर आपण पाहिला टायमिंग तर तो 30 मिनिटाचा राहणार आहे. अशाच पद्धतीने group B, group C, group D एकूण 4 ग्रुपमध्ये तुमचा पेपर होईल. प्रत्येक ग्रुपमध्ये 25 प्रश्न आणि प्रत्येक ग्रुपला 30 मिनिटांचा कालावधी राहणार आहे. असा एकूण तुमचा 100 प्रश्नांचा आणि 120 मिनिटांचा पेपर होईल. नंतर जर आपण पाहिलं पुढील पद तर क्लर्क आणि टायपिस्टसाठी नेमका पॅटर्न काय, तर क्लर्क आणि टायपिस्टसाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि रिझनिंग असे तुमचे कॉमन सब्जेक्ट राहणार आहे आणि त्यासोबतच तांत्रिक विषय जो आहे तो प्रत्येक ग्रुपमध्ये 10 प्रश्न याप्रमाणे 40 प्रश्नांसाठी राहील. म्हणजे 60 प्रश्न कॉमन आहेत आणि 40 प्रश्न हे टेक्निकल बेसिसवरचे आहे. टेक्निकलला किती महत्त्व आहे यावरून तुम्हाला कळालेलं असेल की टेक्निकल हे अनिवार्य आहे आणि टेक्निकलच तुमचा रिझल्ट काढणार आहे. कॉमन सब्जेक्ट जे आहे ते तर प्रत्येक विद्यार्थी करतोयच, पण त्यासोबतच तुम्हाला टेक्निकल सुद्धा करायचं आहे, कारण की त्याला जे वेटेज आहे ते 40% वेटेज यामध्ये देण्यात आलेलं आपल्याला दिसते. इथे सुद्धा ग्रुप लेवल टायमर आहे आणि ग्रुप लेवल प्रश्न सुद्धा राहतील. नंतर जर आपण पाहिलं ड्रायव्हर ऑपरेटर किंवा फायरमनची पोस्ट तर तिथे आपल्याला इंग्रजी, मराठी, महाराष्ट्र महानगरपालिका कायदे 4 प्रश्न राहतील, रिझनिंग, सामान्य ज्ञान आणि तांत्रिक विषय असा एकूण 25 प्रश्नांचा पॅटर्न आहे. 25 प्रश्नांचा एक गुण, 25 प्रश्नांचा एक ग्रुप आणि दुसरा 25 प्रश्नांचा एक ग्रुप असे टोटल 50 प्रश्नांचा ग्रुप राहणार आहे आणि 30 आणि 30 म्हणजे 60 मिनिटं एकूण कालावधी राहील. प्रत्येक ग्रुपसाठी 30 मिनिटं इथे तुम्हाला देण्यात आलेले आहे. आता या फायरमनसाठी आपल्याला माहितीच आहे की पुढे चाचणी होत असते, त्या कारणाने इथे फक्त तुम्हाला 50 प्रश्नांचा पेपर होईल. मात्र जर तुम्ही क्लर्कसाठी फॉर्म भरला असेल तर तुमचा पेपर हा 100 प्रश्नांचा राहणार आहे. त्यामध्ये 60 प्रश्न नॉन टेक्निकलचे राहतील आणि 40 प्रश्न हे टेक्निकलचे राहतील. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी टेक्निकलचं महत्त्व तुम्हाला आता कळलेलं असेलच. आणि टेक्निकलमध्ये आपल्याला करायचं काय, तर टेक्निकलमध्ये RTI act करायचा आहे. त्यानंतर जो महाराष्ट्र महानगरपालिका कौन्सिलचा ॲक्ट आहे तो सुद्धा आपल्याला करायचा आहे. आणि त्यानंतर याची जर तुम्हाला तयारी करायची असेल तर त्याच्या नोट्ससुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. जर तुम्हाला नोट्स हव्या असतील, रिव्हिजन स्वरूपात जर तुम्ही ते करू इच्छिता आणि टेक्निकल तुमचं टार्गेट असेल तर नक्कीच तुम्ही शॉर्ट नोट्सचा फायदा घेऊ शकता. जर तुम्हाला महानगरपालिका म्हणजे KDMC target करायची, त्यामधला टेक्निकलचं महत्त्व आता पेपर पॅटर्नवरून कळालेच असेल तर ह्या संपूर्ण नोट्स 49 रुपयामध्ये तुम्हाला प्राप्त होतील. यामध्ये काय काय असणार आहे, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम त्याचा सारांश असेल, माहितीचा अधिकार अधिनियम त्याचा सारांश असेल आणि त्यासोबतच महाराष्ट्र लोकसेवा अधिकार अधिनियम त्याचा देखील सारांश असेल. तर हे तीनही जे आपले ॲक्ट आहेत अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये यावर 100% प्रश्न दिसतील, कारण की हेच टेक्निकलमध्ये विचारल्या जाणार आहे आणि टेक्निकलला 40 प्रश्न राहतील. इथे जर तुम्हाला ही नोट्स हवी असेल तर 49 रुपये 9307608926 यावर तुम्हाला पाठवायचे आहे आणि त्यावरच स्क्रीनशॉट देखील पाठवायचा आहे. जो तुम्ही पेमेंट कराल त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरवर आणि जर काही माहिती विचारायची असेल ती सुद्धा याच नंबरवर तुम्हाला पाठवायची आहे. टेलिग्रामवर पाठवा, व्हॉट्सअपवर पाठवा, तुमच्याकडे जे ॲप्लिकेशन असेल त्यावर तुम्ही पाठवू शकता. हा QR code आहे, यावर तुम्हाला 49 रुपयाचं पेमेंट करायचं आहे. तर या सर्व PDF तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसंदर्भात तुमचं हॉल तिकीट सुद्धा आलेलं आहे. तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करा. हॉल तिकीटची लिंक आपण आपल्या ग्रुपवर टाकलेली आहे. हॉल तिकीट डाउनलोड करा. पेपर पॅटर्न सुद्धा आलेला आहे आणि सर्वांसाठी परीक्षेसाठी अत्यंत सूचना देखील आलेल्या आहे. तर तिथे तुम्ही पेपर पॅटर्न, हॉल तिकीट पाहू शकता. कोणतं सेंटर मिळालं तुम्हाला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करा. बरेच विद्यार्थ्यांचे मेसेज आले की आम्हाला दूरचं सेंटर मिळालेलं आहे, तर तुमच्यासोबतही तसं झालं का ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये इतरांना सांगू शकता.